गाईज नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी आहे रजिता. तर गाईज आज मी उपवासासाठी बनवणार आहे वरीच्या तांदळाची खीर आणि त्याआधी तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. आणि गाईज हे वरीचे तांदूळ घेतलेले आहे आणि त्याची मला आता खीर बनवायची आहे आणि त्यासाठी लागणारे साहित्य आहे तूप, साखर आणि त्याचबरोबर इथे ड्रायफ्रूट लागणार आहे, बदाम, चारोळी, काजू, किसमिस म्हणजे मनुके, वेलची आणि केसर. तर हे आपल्याला सर्व लागणार आहे आणि आता मी बनवायला सुरुवात करते. तर गाईस आधी आपल्याला हे वरीचे तांदूळ आहेत त्याला आपल्याला आधी पहिलं धुवून घ्यायचं आहे, त्यानंतर त्याला कुकरमध्ये तुपामध्ये परतून त्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि अगर अगोदर तुपामध्ये भाजून घेतलं तर त्याच्या लाह्या बनतील, तर त्यामुळे मला आधी त्याला धुवून घ्यायचं. तर मी आता याला पहिला पटपटापट धुवून घेते. तर गाईस असं छानपैकी आता तांदूळ 3-4 वेळा पाण्यातून धुवून काढलेले आहेत आणि आता ते आपल्याला बनवायला घ्यायचंय. तर गाईस इथे मी दूध सुद्धा बॉईल करून घेतलेलं आहे आणि इथे आता मी कुकर घेतलेले आहे. तर आता कुकरमध्ये पहिला वरीचे तांदूळ तूप घालून शिजवून घ्यायचंय. तर आता यामध्ये आपल्याला घालायचे तूप. अगर आपण वरीचे तांदूळ धुतले नाही तर त्याच्या लाया बनतील, तर आपल्याला लाया बनवून त्याची खीर नाही बनवायचे, तर त्यामुळे तांदूळ धुवून घेतलेले. एकदम सोपी रेसिपी आणि एकदम स्वादिष्ट. तर आता छानपैकी असं तूप गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला वरीचे तांदूळ घालायचे. आणि गाईस मी पाव किलो वरीचे तांदूळ घेतलेले आणि आता त्याचं पाणी आपल्याला डबल घालायचंय. डबल घालून त्याला शिजवायला घ्यायचं आणि 3 शिट्या देऊन शिजवायला घ्यायचं. असं पहिला अगोदर व्यवस्थित ढवळून घ्यायचं. तर असं मी डबल पाणी घेतलेलं आहे. आता झाकण लावून शिट्टी द्यायला ठेवायचं. 3 शिट्ट्या द्यायचे. तोपर्यंत साखर आणि वेलची बारीक वाटून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये, नाहीतर वेलची ती बारीक कुटून घेऊ शकता. तर मी साखरची पिठी करून त्यामध्ये वेलची टाकून ती साखरची पिठी करून घ्यायची. तर ते आता मी करून घेते पटापट. आज उपवास असल्यामुळे वरीच्या तांदळाची खीर बनवत आहे. तर गाईस आता हे आपण करून घेतलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची बारीक पिठी करून घेऊया.
तर गाईस अशी छानपैकी आपण बारीक पिठी करून घेतलेली आहे साखर आणि वेलचीची. आता हे साईडला करून ठेवूया आणि जे आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहे त्याला बारीक कट करून घेऊया, काजू आणि बदाम. त्याला कट करून घेते बारीक, असे बारीक पीस करून घ्यायचे. तर गाईस असं छानपैकी छोटे पीस केलेले आहेत काजू आणि बदामचे, तर असेच करून घ्यायचे. आता इथे दूध गरम करायला ठेवलेले आहे, त्यामध्ये आता आपण जे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ते घालून घेऊया आणि त्याचबरोबर घालायचे केसर. तर आपल्याला असं केसर घालायचं, एकदम स्वादिष्ट. आता हे सर्व घालून दूध बॉईल करून घेऊया. आता हे कुकर सुद्धा थंड झालेलं आहे. आता हे कुकर झालेलं आहे, काढून बघूया. तर काही असं छानपैकी वरीचे तांदूळ शिजलेले आहेत, पाहू शकता एकदम मस्त छान शिजलेले आहेत. आता ते आपण दुधामध्ये घालून घेऊया. तर गाईस आता हे आपण वरीचे तांदूळ शिजून घेतलेले आहेत, ते आता ते घालून घेऊया यामध्ये. तर हे सर्व तांदूळ घालून घेते. एकदम स्वादिष्ट आणि हेल्दी खीर आहे वरीच्या तांदळाचे. वरीच्या तांदळाला भगर किंवा सवा पण बोलतात, सवा किंवा भगर हे सुद्धा बोलतात. तर गाईज अशी छानपैकी खीर बनवून घ्यायची. आता हिला आपण बॉईल करायला ठेवूया. जोपर्यंत उकळेपर्यंत असं ढवळत राहायचंय, नाहीतर ते खाली टोपाला लागू शकते. आता यामध्ये घालायचे पिठी साखर, जे आपण साखर आणि वेलची वाटून घेतलेली ती घालायची. तशी छानपैकी उकड आलेली आहे खीरला, एकदम असे टेस्टी बनलेले. आता यामध्ये घालायचे मनुके.
आता असे मनुके सुद्धा घातले. तर गाईस, अशी छानपैकी झालेली खीर पाहू शकता. आणि आता आता गॅस बंद करून घेते आणि आता तुम्हाला काढून दाखवते कशी झालेली आहे वरीच्या तांदळाची खीर. साबुदाणा न वापरता बनवलेली खीर आहे. अशी छान टेस्टी झालेली खीर. तर आता मी काढून दाखवते खीर कशी झालेली आहे. तर गाईज, अशी छानपैकी झालेली आहे खीर. आणि आता त्यावरती घालूया थोडे वरून ड्रायफ्रुट्स. तर गाईज, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली वरीच्या तांदळाची खीरची? कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.